ये देखो बड़े बड़े खेकड़े वाले.
नमस्कार मित्रांनो, तर माझे नवरोबा आज खेकडे कसे पकडणार हे तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर हेच काढणार आहे आज व्हिडिओ, खेकडे पकडण्यासाठी जाणार आहे आणि व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. खेकडे पकडण्याची जुनी पद्धत आहे आणि ते कसे पकडतात बघून घ्या.
नमस्कार मित्रांनो, आज आलो मस्त नदीवर खेकडे पकडायले. तर बरेचसे खेकडे पकडले आम्ही, तुम्हाला दाखवतो आणि नद पण दाखवतो आणि कसा khekada काढायचा शेद्रामधून हे पण तुम्हाला दाखवतो. तर हे बघून घ्या तुम्ही. तर बघा एवढे खेकडे पकडले आम्ही, म्हणजे शेद्रातून खोदून काढलेले आहे. खूप सारे पकडले, कमीत कमी 2 किलो असे जवळपास आहे, म्हणजे 10-12 खेकडे. आणि इकडे आहे नद. आणि मच्छी पकडण्यासाठी तांगड पण आणली होती, पण मच्छी काही सापडली नाही म्हणून खेकडे काढले. आता तुम्हाला khekada कसा काढते शेद्रामधून हे तुम्हाला दाखवते. चला मग मित्रांनो.
वरचं वरचं उलटा होता.
हे इकडूनच पाणी निघून राहिलं नाही तिथं, वड्यातूनच पाणी निघून राहिलं, त्यातनी हात घालून राहिला होता.
पहिले हातानं काढत जाय माती, एखादा मग खेकडा हातावर धावते का?
त्यानं सोडलं होतं क्षेत्र ते.
अरे तर काय?
पाय असं
टाक तसा हात टाक, घाल डचका नाही घातला पाहिजे हात.
डचकन घातलं, डचकन राहते तो तिथं.
नाही का असं
सायता सायता घालतं.
आहे नाही.
गाय उठत
आणि म्या खाल्लेला खेकडा क्षेत्र कस खर्रा आहे.
म्हटलं गोटाले का चावला असं नाही ना, नागी फिरो फारो केली म्हणून जमलं त्याची.
अबे मी काय म्हटलं, म्या खानला जुना क्षेत्र होतं ते आहे का अजून?
काय होय मग
आहे
काढ ना आता येते मग.
काय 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 मला सांगू, तू काढून देत जाईन मला. वरचं क्षेत्र हे ते सोड.
नाही का सोडून.
ते का इथंच चालता खेकडा येणार का?
माती होय ना.
पाय सुटलं, सोडलं क्षेत्र.
हो पण डसला काय माय.
खाल्लेलं होय ना. हे बघ.
आपले साहेब मरणं कुठं आहे धर.
हे तेच तर खेकडे नंतर राहायचे.
हे कपातले खेकडे नंगी टाकले ते नद्या काढते ना आणि आपल्याजवळ माणूस वर आला. कपडा कुठे आहे?
पाऊस आहे तर मग
काढलं बे, माझ्या हात नाही पुरत नाही तिकडे, म्हणून तो खेकडा दसत नाही ना, दसत नाही खेकडा.
तू टाकले क्षेत्रातून हात टाकतो.
माझा हात तिकडे तिकडे मोठा दबला आहे तो, म्हणून तो नाही खेकडा मोकळा असला मीच काढतो.
हो दे काढ रे.
दसत नाही खेकडा. खेकडा एवढा आहे ना.
टाक एका खेकड्यात नाकी जाय राजा ते.
तू इकून हात टाकतं का मग ह्या क्षेत्रात? क्षेत्रात
केलं.
तिकडे पाणी आलं त्या क्षेत्रातून.
तर मित्रांनो, आत्ता मोठा ज्यात khekada काढते बघ जा तुम्ही.
येत काही नाही तो, येत काही नाही.
सर्वात मोठा khekada काढणार आहे आता.
दबला खेकडा लक्षात राहत नाही.
दुधे खेकडा आहे बी नाही.
हा त्यानं तो त्या दुसरा खेकडा तो दबला तिकडे.
आरामशीर काढ मग त्याला.
ये माय हातने चालला तिकडे, माय हातने चालला तिकडे, तिकडे अंदर गेला तो. अरे खेकडात नाही पहिले धुमीत काढला असता. कुकडे असा इकडे आहे तो.
हो ना, माय हात तिथं माया हात दाखवला काय.
थोडक्यात निघाले नसता तो.
एकाच नाही आला पाहिजे.
एकच नागी राहिली आणि दिले.
नाही ना, बाकीच्या नाग्या तुटल्या ना पुरे. मग माझी काढली नाही पुरे.
लागली. ये देखो बड़े बड़े खेकड़े वाले, बड़े बड़े खेकड़े वाले,
खेकडा दाखव.
दाताने नाही काय.
आता कर इथंच आहे इकडे.
बड़े बड़े खेकड़े वाले खाने हैं तो खानो, हमें 500 का khekada एक
<laughs>
काढला असता khekada, पण माय हातच नाही जाईन तिकडे.
हो,
500 का khekada देव भैया, खाना है तो खाओ, बहुत खाओ.
आतापर्यंत सगळ्यात मोठा khekada नाही इथे दा, सगळ्यात मोठा आहे ना.
अरे ढोले पाहिजे, नागी नागी पाहिजे.
खेकडे पकडणारे काय
पण तुम्ही आता का आता किती लावलं तुम्ही?
नाही मला वायात लागतं.
हा का बा?
तो गेला म्हणून ते सापडले का सापडले नाला पाहिला नाही, टाइम झालता ना, टाइम झालता आम्हाला.
म्हणून फक्त
टाक रे.
टाकलं टाकलं.
नाही नाही नाही, मला नाही जमत ते टाकणं तू.
चालूच आहे.
हा.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि खेकडे पकडण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर खेकडे फार कठीण पद्धतीने पकडले शेद्रामध्ये हात घालून मी बघितलेले आहे आणि मी खेकड्याच्या भाजीची रेसिपी दाखवलेली आहे तुम्हाला, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन लिंकवर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.